नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये आता जी मंजू असते ती पोलीस स्टेशनमधून घरी आलेली असते. तर आता घरी आल्यानंतर त्या माणूस येथे असतो. तर आता त्या शूटरला मंजूची आई जीव म्हणत असते, जेवण कर बाबा, तुझं नाव मला नाही माहिती पण जेवण करून घे तू, मग इथं उपाशी राहू नकोस, आमच्या डोक्याला शील होईल नाही तर. तर लगेच तो म्हणतो की मला नाही जेवायचं, मी सांगितलं ना. तिथे मंजू येते. मंजू म्हणते काय झालं, जेवण नाही करत आहे का तू? अरे जेवण करून घे, अरे तुझं पण पोट आहे ना, पोटाला खात जा तू, तुला काहीच नाही करणार आहे मी, तू फक्त पोटाला खा आणि राहा. तर लगेच तो म्हणतो की मला माहिती आहे तुम्ही हे सगळे कायसाठी करतात, तुम्हाला असं वाटतं ना मी कोर्टामध्ये जबाब द्यावं, मी सांगावं की मी याच्यामध्ये काय काय केलं आहे सगळं सांगावं सत्य, पण मी हे सांगणार नाही आहे आणि मी त्या जबाब पण देणार नाही आहे, काही झालं तरी मी देणार नाही आहे, असं तो म्हणत असतो. तर मंजू म्हणते की काय रे असं का वागतोय तू? तर बलमा म्हणतो की मंजू ये वहिनी यांना हाणायच्या लायकीचा हा हाणलाच पाहिजे खरंच. तर लगेच मंजू म्हणते की नाही बलमा, अरे तुझं जसं पोट आहे ना तर तसं त्याचं पोट आहे. तर बलमा जाऊ द्या, नाही खाल्लं तर नाही खाल्लं. तर मग बलमाला ती म्हणते की अरे तुला पण खा, तुझं पोट आहे ना, पोटाला खातो ना, तसं त्याचं पण पोट आहे ना, त्यांनी पण त्याच्या पोटाला खाल्लं पाहिजे ना रे, त्याला वाटत असं ना, तर कशाला एवढं हे करतोय तू बलमा? तर बलमा म्हणतो की हो, तर जेवायचं असलं तर जेव चल. तर लगेच तेवढं तिथे मग त्या असं बलमाला कॉल येतो आणि बलमाला कॉल आल्यानंतर बाहेर येतो. तर बलमा म्हणतो बोला ना पप्पा. तर लगेच ते म्हणतात अरे बलमा ऐक ना, ते चित्र काय हे झालेलं आहे बरं का, चित्र झालेलं आहे काढून, स्केच काढून झाला आहे, स्केच न्यायला ये ना. तर लगेच बलमा म्हणतो की ठीक आहे आलोच मी पप्पा की स्केच न्यायला, असं म्हणतो. आणि आता बलमा स्केच न्यायला येतो. मंजूकडे येतो आणि मंजूला म्हणतो की मंजू वहिनी अहो मला ते पप्पांचा फोन आला होता, आता काय करायचं मग? तर मंजू म्हणते काय झालं आहे? तर लगेच तो म्हणतो की स्केच घ्यायला बोलवलं, स्केच झालं आहे. तर लगेच मंजू म्हणते की जा मग लवकर बलमा तू. तर बलमा तिथून जातो. तर आता मंजू इकडे रूममध्ये येऊन बसते. तर आता मंजू जेवणच करत नाही. तर मंजूची आई तिथे जेवायला ताट घेऊन येते आणि म्हणते की मंजू ताई जेवण कर तू, असं करू नकोस बाई. तर लगेच मंजू म्हणते की अगं नाही आई जेवायचं आई, मला मला भूकच नाही आहे, मला जेवणसुद्धा करूशी वाटत नाही आहे. तर लगेच मंजूची आई म्हणते असं का करते तू, जेवण करून घे ना. तर लगेच मंजू म्हणते की नाही आई नको. तर लगेच आता जी मंजू आहे ती म्हणते की असं काय करते मंजूला असं म्हणते. तर मंजू म्हणते की अगं तुला माहिती का? तर मंजूची आई तिला जीव घालते. तर लगेच मंजू म्हणते अगं तुला माहिती का, सत्याची तिथं खाण्यापिण्याचे खूप हाल होत आहे गं, त्याला शिळं पाकं कसं पण खायला देत आहेत, त्याला असं आपल्याने अन्न खायला देत नाही आहे, तिथे खूप हाल करताय सत्याची. मी तर डबा घेऊन गेले ना, त्याला डबा पण नाही खाऊन दिला गं ठाकूर साहेबांनी, तर तसंच उपाशी आहे सत्या, असं ती म्हणत असते. तर लगेच ती म्हणते की तू काळजी करू नको मंजू, अगं जाऊ दे तू खा ना पण. मंजू म्हणते नको आई मला. तर लगेच मंजू रडायला लागते. तर आता इकडे जो बलमा असतो तो चित्रकारांच्या घरी येतो स्केच न्यायला. तर चित्रकार म्हणतात की बलमा हे स्केच आहे बरं का, ते हे स्केच बघ आणि बघ काय करायचं मग. तर बलमा म्हणतो की बरं झालं पप्पा, हाच माणूस आहे नक्की तो. तर लगेच चित्रकार म्हणतात की हो, एकदा मी बघितला माणूस, मी तो कधी विसरत नाही, तो माणूस माझ्या कायम लक्षात राहतो, असं ते म्हणतात. तर आता लगेच बलमा म्हणतो की बरं बरं पप्पा, बघतो मी आता काय करायचं ते, असं म्हणतो. तेवढं ते मम्मी साहेबांत येतात. आता लगेच त्यांना असं वाटतं की दुसराच कोणतरी माणूस आहे. ते लगेच त्या टॅबलाखाली त्या बलमाला घालतात. तर आता लगेच तो मोठे मोठे ओरडतो. तर लगेच मंजू चित्रकार म्हणतात की अ अगं मम्मी, अगं माया, तू कोण आहे माहिती का तुला? अगं आपला तो बलमा आहे, त्याला कशाला हे करते? तर लगेच ती डोक्याला हात लावते आणि लगेच बलमा मोठे मोठे ओरडायला लागतो. बलमा तिथून स्केच घेऊन जायला निघतो. तर आता इकडे जी मंजू असते तिला तिची आई म्हणते की अगं मंजू, तुला ह्याच्यामध्ये लढाई खूप मोठी लढाई लढायची आहे, त्यामुळं तुला आता हे सगळं काही करावं लागणार आहे, त्यामुळं तू हे सगळं काही कर. अगं मंजू, तू जेवण कर, तू जेवण केलं तर सगळं काही नीट होईल. तर आता मंजू ही म्हणते की हो आई. तर मंजू बोला ती म्हणते पण नको मंजू म्हणते, कारण की तिथे सत्या उपाशी आहे, मला कसं जेवण जाईल असं ती म्हणते. तर आता लगेच मंजू म्हणते की आई जाऊ दे, एवढं काही नाही, झोप. तर आता तिथे झोपतात. तर आता इकडे जे जो मुकादम असतो त्याला तात्यासाहेबांनी त्यांनी बांधून ठेवलेलं असतं. आता तो तात्यासाहेब ते तोंडाला वगैरे बांधून येतात आणि लगेच आता मुकादम म्हणतो की कोण आहेस तू, इथं का आलास रे, कोण आहेस तू, असं म्हणत असतो. तर आता लगेच तो तात्यासाहेब असतं ते काहीच बोलत नाही. एक पाण्याचा ग्लास देतो मुकादमाला प्यायला आणि तो मुकादम पाणी पितो. तर लगेच तो म्हणतो आता तरी सांगशील का कोण आहे तू? तर लगेच तात्यासाहेब म्हणतात की लगेच तोंडाचं काढतात आणि लगेच ते म्हणतात की तू तात्यासाहेब आणि तू मी तुझ्या बाजूनं होतो, तुझ्या पार्टीत होतो आणि तू माझ्याच विरुद्ध गेम खेळलास का रे, असं म्हणतो. तर आता लगेच मुकादमाला असं म्हणल्यानंतर तात्यासाहेब म्हणतात की अरे काय बोलतो तुला कळतंय का? अरे कशाचं काय, माझा कार्यक्रम असाच असतो, मग डायरेक्ट फिक्स करतो मी कार्यक्रम, असं तो म्हणत असतो. तर आता लगेच दादासाहेब म्हणतात की हे बघ आता बघ काय होणार आहे उद्या, हे बघ सत्याला आता त्याची उद्या जामीन मंजूर व्हायला बसली, आता त्याचं नाही का जबान द्यायला बसले कोणतरी आणि त्याला जेलमधून सोडतील आणि तुला पण आता मी इथून सोडणार, म्हणजे तू मोकळा आणि सत्या पण मोकळा. तर तो म्हणतो की आम्ही दोघं संघच, पण सत्याने माझा खून केला नाही सगळ्यांना कळेल ना. तर लगेच तात्यासाहेब म्हणतात की कसं काय कळेल, सत्याला सोडणार नाही तुला पण नाही, दोघांचा कार्यक्रम फिक्स करून टाकेन, दोघांना पण संघच संपवून टाकेल, असं तो म्हणतो. तर आता लगेच तात्यासाहेबांना तो म्हणतो की म्हणजे आम्हाला दोघांना तू संपवणार आहे तात्यासाहेब? तात्यासाहेब म्हणतात हो, तुम्हाला दोघांना मी संपवून टाकणार आहे, तुमचा खेळ खल्लास करणार आहे, असं म्हणतात. तर आता इकडे जी मंजू आहे ती कोर्टात जायला निघलेली असते. तर लगेच तिथे तो शूटर म्हणतो की मी पण चाललो आहे. तर लगेच मंजू म्हणते तुला जायचं आहे ना, जा तू. तर लगेच तो म्हणतो की हो जातो मी. तर मंजू म्हणते जायचं आहे तुला जा, पण हे बघ सांभाळून काळजी घे स्वतःची, कारण हे माणसं तुला सोडणार नाही आहे, जायचं आहे तर खूप लांब जा, कर्नाटकच्या तिकडे ट्रक भेटेल एखाद्या, त्या ट्रकमध्ये बसून जा, कारण इथं जर तू गेलास तर तुला ही माणसं पकडतील आणि लगेच तुला तुझा कार्यक्रम करतील, त्यामुळं तू इथे जवळ जाऊच नको, तू कर्नाटकच्या लांब जाई. तर तो जायला निघतो. तर लगेच म्हणजे मागून त्याला आवाज देते, तर तो परत मागं येतो. तर आता इकडे सत्याला पण ते वकील आणि खुसपुटे ते म्हणतात की सत्या धरा साहेब नवीन कपडे घाला नगरसेवक. तर लगेच सत्या कपडे वगैरे घालतो आणि लगेच ठाकूर साहेब म्हणतात सत्या तुला बघ आता, कारण की आता तुला जी हाऊस करायची ती करून घे, कारण तुला नंतर मागे येतो की काय शिक्षा भेटते तिकडे काहीच माहीत नाही आम्हाला, तर असं म्हणतात. तर फाशीची शिक्षा व्हायला बसते शिक्षा.
सत्या तुला. असं ते म्हणल्यानंतर लगेच आता इकडे ते सगळेजण इकडे कोर्टामध्ये येतात. तर तिथे सत्य बसलेला असतो. तेवढ्या तिथे ती वकिलीन येते आणि म्हणते की आता बघ, मी अशी केस खेळते आणि तुझ्यासोबत तुला माघारी जाऊन देणार नाही घरी. बघ, तुझा नाही जमाना लोटून लोटून मागे लावला ना तर बघत राह तू. तर मंजू लगेच म्हणते, मॅडम, मी त्या आहे त्याची बायको, 7 जन्मासाठी नाही तर मी त्याला 7 जन्म साथ देणार आहे. तुम्ही म्हणता नाही तर 14 वर्ष खडी फोडायला लावेल, ती मॅडम म्हणते. तर लगेच मंजू म्हणते, 14 वर्ष नाही, तुम्ही फक्त 14 मिनटे इथे सत्याला थांबून ठेवा, बघा मी काय करेल, असं म्हणते. तर आता लगेच जी मंजू असते ती म्हणते की फक्त तुम्ही जे काही करू शकत नाही ना ते मी करणार आहे, आता बघा तुम्ही, आता तुमचा नाही वकील मी केलं ना तर बघत राहा, असं मंजू म्हणते. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये नक्की काय होईल. हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.